असं डोळा पाहिजे, असं डोळा पाहिजे.
बाबा.
अरे मामा रे.
नमस्कार. श्रुती तिच्या घरी आहे.
तिच्या घरी आहे.
अच्छा.
तुला आठवण येते तिची? नाही.
नाही येते श्रुतीच्या.
चप्पल पड.
Welcome, good morning and कसं काय तर गाईज, आत्ताच आमचा मस्तपैकी आज तर्री पोहाचा नाश्ता झालाय. सकाळीच पप्पाने आणि रोहिणी जाऊन घेऊन आलते. सो आता आम्ही मस्त नाश्ता झाला, आता आम्ही चाललोय शिवच्या कॉलेजमध्ये. सो चला कॉलेजमध्ये जाऊया. आता आम्ही आलोय बघा शिवच्या कॉलेजमध्ये. त्याचं हॉल तिकीट आले घ्यायला. भारी.
सहज बसलेलो, मग तेवढ्यात आई आली, ते म्हणलं चला माझ्याकडून ट्रीट. आईने दिलं.
तर हे बघा आईने दिले. तर काय इथं आता आमचं शूट सुरू आहे. हे गोळ्यावाले अंकल थांबल्यात. या ये शिव, नाचून दाखवा ये. तर आता इथं गोळ्याचा शूट करणार आम्ही कॉमेडी. काका गोळा बनवायला लागल्यात. काका फेमस व्हायचं आहे ना तुम्हाला?
काय फेमस, पहिले फेमस टाकलं बंद करू. त्याला ज्या जिल्ह्यात गेलो त्या जिल्ह्यात मी माझ्याकडे पाहते लोक.
कोणाचं बनवताय काका?
तर काका इथं तुझं बनवायला. तर गोळा
चप्पल पड.
तर इथं प्रॉपर बाळ बनवणार आहे काही शिवला आता. त्यासाठी आता काजळ वगैरे लावायचं सुरू आहे. हे बघा काजळ.
ए हो, काजळ माग बरं.
अरे बाळ बनायचं सुरू आहे बघा. हे बघ कुठं कुठं हाताला लागतं. 1 2 3 उडी मारायचं. 1 2 3. अरे नाही कंबर तेवढी जात नाही रे. असं डोळा पाहिजे, असं डोळा पाहिजे. डोळे आता आमचं शूट झालं आणि आता आम्ही चाललोय उद्देश मामाकडं.
सॉरी, संदेश.
सॉरी सर, आम्ही आता चाललोय संदेश मामाकडे जेवायला. त्यांच्या घरी इन्व्हिटेशन आहे आम्हाला सगळ्यांनाच. पुढे गेल्यात आई पप्पा रोहिणी वगैरे. आता आम्ही तिघजण बाकी आहे. सो हे जे आत्ता आंघोळ झाली, यानं काजळ लावला होता, निघतच नव्हतं काजळ, एवढं काजळ हार्ड बसलेलं. सो आता परत एकदा त्यानं जाऊन धुवून आला. सो आता वेळ झालाय, फोन आलाय आम्हाला. सो जातो आणि जेवण करून येतो. चला.
पण जान अजूनपर्यंत आहे त्याच्यात.
पण तरी काम चालू आहे. काय बघा कूलरची हालत बघा कशी झाली, पण कूलर काम एक नंबर.
क्वालिटी.
हालत खराब आहे, काम मध्ये खराब आहे नाही. वा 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 वा, इकडे बघ चिकू.
ए चिकू,
बघा काय पावडर लावायची जरूरतच नाही चिकूला.
एवढं स्मार्ट आहे बघा काही साक्षी.
आज तुला पण पावडर लावायची जरूरत नाही की.
हा काजल.
होय कूलरचा वय झाला आहे 12 ते 15 वर्ष ना, है ना? वय त्याचं 15 वर्ष आहे, पण कामात फरक नाही. काय
मामाने केले हे.
वा.
बापरे गाईज बघा.
आ, आ. आ, आ, बाबा.
तू हा तू आहे, ही कोयना, तिसा संदेश मामा, या संदेश मामा, उद्देश मामा, संदा हा पण तूच आहे, उद्देश आहे काय?
हे हिसाब.
हा उद्देश.
तर किमा पार्टी एकदम भारी झाली आहे. धन्यवाद मामाचा किमा पार्टी. Thank you.
वडक्कम.
आम्ही वाटच पाहू आता.
दिला. भाजी कशी आहे?
त्या ब्लॉगची वाटच पाहू आम्ही.
सुरत्यात तिच्या घरी आहे.
तिच्या घरी आहे. तुला आठवण आहे का तिची?
अच्छा.
नाही.
नाही, श्रुतीची आठवण. पे पे पे.
नाही, तुझी वॉच कुठे आहे? अशी वॉच अशी. तर आता आम्ही चाललोय कुठे? होय, घेतला फोन. आणि राज पण भेटला, जॉबवरून आलाय. बाप रे, सूट बूट पहन के है, मुंह छुपा रहा है, क्या काम करके आया है. <laughs> चला तर गाईज आता आम्ही जातो. चला जाऊया, जा गाडी काढता जाऊया. हे बघा परत एकदा येणं मच्छर काय म्हणतात, ही सलाईन तर अशी किती आहे जसं काय काय म्हणतात पाणी चहा टपरीवर थांबून थांबून. आता आम्ही आलोय कवर घेण्यासाठी शिवच्या मोबाईलसाठी. अशी राज भेटला आणि आता भूमेश हा पण जॉबवरून आलाय. आता याला काय ग्लास मिळत नाही, स्क्रीन गार्ड मिळत नाही गाईज याला शिवला. त्यामुळे आम्ही एक दुकान, दोन दुकान, तिसरं दुकान आलो आता हुडकत हुडकत. वर्धाचे मित्र गाईज भेटलेत बघा.
तुम्ही खाणार?
तुम्ही घेतले ऑर्डर घेतले? नाही आहे जरा, आम्ही जरा बाहेर गेलो होतो त्याच्यामुळे. आता गाडीची बॅटरी सेल्फ स्टार्टर लागत नाही, त्याच्यामुळे बॅटरी इथे चार्जिंगला लावलेली, ती घ्यायला आलोय. आम्ही आलो घरी आणि आम्ही बाहेर चटरपटर खाऊन आलो आणि मला आलू टिक्की खायची होती, त्यामुळे मी आलू टिक्की घेतली. पाऊस येत होता त्यामुळे बाहेर खाण्यापेक्षा म्हटलं आता घरी आणून खाऊया. तो पार्सल घेतली आणि लय दिवसाची इच्छा होती वर्धाची आलू टिक्की एक नंबर लागते. कोणतर बोलतोय. अरे मामा
नमस्कार.
मी आताच मी उपास सोडला.
अच्छा अच्छा अच्छा.
त्याच्या उपास होता तुमचा.
मी आताच सोडला.
कुठच्या देवाचा? कुठल्या देवाचा?
बळीराम राजा.
बाबा कोणता?
आता हे रे 8-10 दिवस थांबा, ही भीत फोडून तिकडं बांधायलो.
एक नंबर जेवण आहे गाईस, या जेवायला.
बाईला रसना दिला बाई.
आलूटी करून घे.
काय आहे बापरे. एक नंबर आहे बाबा.
क्वालिटी करून
जुने कॅमेरे बघा, 30 वर्षापूर्वीचे आहेत. नाही, 30 वर्ष, 30 वर्षापूर्वीचे कॅमेरे बघा. हा हाय, हा एक, हा एक आणि हा त्याच्यावर अपडेटेड आहे थोडा व्हिडिओ कॅमेरा आहे हा.
कुठला दाखवला रे फोटो? अरे तो पप्पाचा नाही का फोटो हैदरचा,
हे असा हात पकडून
तो दाखव.
हे बघा, असा कोणी कोणी यूज केला नक्की सांगा. हे बघा, हात पकडून असा बघायचा. तर आता आम्ही आलो मामाच्या घरून जेवण करून आणि जेवणामध्ये तुम्ही बघितला मेनू किती काय काय होतं. सो एक नंबर जेवण झालं. जेव्हा आम्ही आलो होतो पहिला वर्धामध्ये तेव्हा पण जेवणला बोलवलेलं. आम्ही डायरेक्ट आवरून लगेच गेलो आणि आता पण बोलवलं होतं आणि आता पण बोलवलं होतं. सो आता जाऊन आम्ही जेवण करून आलो गाईज. आणि सो आता आम्ही म्हणतो दोघंजण म्हटलं ब्लॉग एंड करूया आणि राऊंड मारूया. सो चला गाईज, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye.